नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डीचं वातावरण एकापाठी एक तयार होत असल्यामुळे उत्तर भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होते. पंजाब राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. आपण बघतो थोडं दक्षिणेला देखील केरळ आणि तामिळनाडू, कर्नाटकमध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे थोडं कोल्हापूर किंवा सिंधुदुर्गच्या भागात देखील ढगाळ परिस्थितीचा इथे प्रभाव दिसतोय. आणि त्याच दरम्यान आपण बघतो की थोडं दक्षिणेला अरबी समुद्राच्या कमी दाबाचं हलकं प्रभाव असलेलं बाष्प आहे. आपण आजचा अंदाज म्हणजे जे घडलंय त्याविषयी आपण बोलतो, जे आपल्याला काल हवामान खात्याकडून दाखवण्यात आलेलं नव्हतं, परंतु आपल्याला आत्ता जे काय दिसतंय त्याच्यावरून असं दिसतंय की दिल्ली, पंजाब, उत्तर प्रदेश, बिहार या ठिकाणी थंडीसह धुक्याचा रेड अलर्ट आहे. तर संपूर्ण मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये आणि हिमाचल प्रदेशमध्ये ऑरेंज अलर्ट आहे. इतरही अनेक राज्यांमध्ये म्हणजे उत्तराखंड असेल, झारखंड असेल, ओरिसा, पश्चिम बंगाल, पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये धुक्यासंदर्भातला येलो अलर्ट आहे. आणि विशेष म्हणजे बघा, या सगळ्यांच्यामध्ये महाराष्ट्र आहे सुरक्षित. आपण बघतो की तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये सुद्धा थंडी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये थंडी दाखवण्यात आलेली नसली तरी ही गोष्ट खरी नाही आहे. महाराष्ट्रामध्ये देखील आज थंडीची लाट होती. उद्या देखील याच राज्यांमध्ये धुक्याचा आणि थंडीचा देखील अंदाज आहे. सर्वात अधिक उत्तर प्रदेश, बिहार आणि दिल्लीमध्ये धुक्याचा मोठा प्रभाव दाखवण्यात आला आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये देखील. आणि महाराष्ट्र खूप जवळ आहे त्यांच्या, त्यामुळे या किनारपट्टी भागावर महाराष्ट्राचा प्रभाव राहू शकतो. शिवाय पंजाब आहे, उत्तराखंड, हिमाचल प्रदेशमध्ये ते किंवा झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा, पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये उद्या देखील धुक्याचा मोठा प्रभाव राहील. त्यानंतर आपण बघतो की कर्नाटक आणि तेलंगणामध्ये थंडीची लाट राहील. महाराष्ट्रातही थंडीची लाट आहे, जरी हवामान खात्याने दाखवली नसली तरी देखील. मिनिमम टेम्परेचर म्हणजेच थंडी संदर्भातला अंदाज बघितला तर यामध्ये मात्र आपल्याला महाराष्ट्रासहित तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये अगदी केरळ, तामिळनाडूपर्यंत थंडीचा प्रभाव निर्माण झाला आहे. उत्तर भारतात बर्फवृष्टी होते, परंतु तरी देखील या ठिकाणी तो थंडीचा प्रभाव आपल्याला उत्तर भारतात दाखवलेला नाही आहे.
आपण या ठिकाणी बघतो अहिल्यानगरला सात पॉईंट तीन, त्यानंतर नाशिकला सात पॉईंट चार, त्याचबरोबर जळगावला देखील सात पॉईंट पाच आणि पुण्याला आठ पॉईंट तीन या प्रमाणात आज थंडी होती. तर आपण हेही बघतो की कोकणामध्ये दुपारचं तापमान हे चौतीस अंश पॉईंट तीन सेली सेंटीमीटरपर्यंत गेलेलं होतं. म्हणजे आपण थोडक्यात असं बघतो आहोत की उच्च तापमान देखील आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतंय आणि थंडीची लाट देखील आहे, परंतु तरी देखील म्हणजे आपण बीडला देखील आठ पॉईंट पाच तापमान या ठिकाणी बघतो. त्याचबरोबर आठ आणि आठ पॉईंट पाच गोंदिया नागपूरला देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आठ मालेगावला देखील आठ अंश सेल्सिअस दाखवण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु सर्व जिल्ह्यांमध्ये नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आपल्याला सध्या थंडीची लाट हवामान खात्याकडून जरी दाखवली नसली तरी काही जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट सक्रिय आहे. आपण काल देखील बघितलेलं आहे की थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आहे, काही जिल्ह्यांमध्ये ती कमी अधिक प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे ती आजही होती, उद्याही असणार आहे. त्याचं प्रमाण थोडं एकवीसपासून जरी कमी झालं तरी थंडीची लाट असणार आहे बावीस तारखेपर्यंत. तेवीसलाही आहे, चोवीसलाही आहे. पंचवीसला देखील थंडीची लाट असणार आहे. सव्वीस सत्तावीसला देखील विदर्भ मराठवाड्यात थंडीची लाट आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला मात्र महाराष्ट्रातील थंडीची लाट कमी होताना दाखवली आहे. परंतु याचा अर्थ तिथपर्यंत वातावरण पोहोचेपर्यंत थंडीची लाट पुन्हा कायम होऊ शकते. त्यामुळे महाराष्ट्रात थंडी इतक्या सहज कमी होणार नाही. शिवाय उत्तरेकडील अनेक राज्यांमध्ये थंडी आहे. आपण बघतो की सी एम डब्ल्यू एफ मॉडेलने काल आपल्याला मध्य भारतावर काही ठिकाणी ढगाळ वातावरण दाखवलं होतं, आज ते दाखवलेलं नाही. त्यामुळे मॉडेल मॉडेलमध्ये एरर सातत्याने निर्माण होतील. परंतु एक मात्र निश्चित आहे की उत्तर भारतामध्ये आता प्रभावी डब्ल्यू डी पुढील कालावधीमध्ये येत राहतील. अंदमान निकोबार बेटांवर आणि श्रीलंकेत देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. आपण बघतो की उद्या पहाटे पाच वाजता वीस तारखेला महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये थंडी कमी अधिक प्रमाणात राहणारच आहे. त्यामुळे थंडीची लाट अजून तरी कायम आहे. आजूबाजूच्या राज्यामध्ये थंडीची लाट आहे आणि त्याचा महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात प्रभाव राहण्याची देखील शक्यता आहे. शिवाय आपण बघतो की सिव्हिअर धुके म्हणजे अतिशय प्रभावी अशा प्रकारचं धुक्यांचा प्रभाव देखील अनेक राज्यांमध्ये असल्यामुळे त्याचाही थोडाफार प्रभाव महाराष्ट्रावर असू शकतो. त्यामुळे सर्वच जिल्ह्यांमध्ये हा असणार नाही, परंतु जो किनारपट्टी भाग आहे किंवा जो सीमावर्ती भाग आहे त्या ठिकाणी हा प्रभाव जाणवू शकतो.
त्यामुळे थंडीची लाट एकदम सहज उघडेल असं काही वाटत नाही. त्यामुळे थंडीच्या लाटेचा प्रभाव राहील. त्यामुळे तसा डिसेंबर बऱ्यापैकी थंडीतच जाईल असं दिसतंय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.